आता राजकारण राहिलं नाही, राजकीय इंडस्ट्री झाली देशामध्ये. जेव्हापर्यंत हे पैसेवाल्यांचं राजकारण चालेल तेव्हापर्यंत पैसेवालेच निवडून. लोकशाहीचा इतकी हत्या कधी आयुष्यात पाहिली नाही ना. असं रोज राज- राजकारण, अशी लोकशाही. मग मला तर वाणी साहेब म्हणजे की विद्यापीठ होता, हे सारे स्टुडंट त्याच्यातून निघालेले, निवडणुकीला उभं राहणार आहे. त्याला एक प्रश्न विचारा की नगरसेवक झाल्यानंतर तुम्ही काय करणार? काही दुकानात पाट्या लागतील, आमच्याकडे मतदार खरेदी केंद्र, खरेदी विक्री केंद्र, आमच्याकडे मतदार विकत मिळेल. सरकारने काय केलं पाहिजे, एक पाच दहा टक्के आरक्षण गरिबासाठी ठेवलं पाहिजे की या मतदारसंघात गरीबच उभं राहील तर गरीब माणूस येऊ शकतो.
लोकनेते आमदार दिवंगत आर एम वाणी साहेब यांचे अत्यंत विश्वासू सहकारी, ज्यांनी वाणी साहेबांसोबत चाळीस वर्ष राजकारणात काम केलंय, नेमकी त्यावेळची परिस्थिती राजकारणातली काय होती आणि आजची परिस्थिती काय, याबद्दल आपण जाणून घेणार आहोत सलीम वैजापुरी यांच्याकडून. आपल्यासोबत सलीम वैजापुरी आहेत. काय वाटते तुम्हाला त्या काळच्या राजकारणाबद्दल आणि आजच्या परिस्थितीबद्दल?
त्या काळचं राजकारण हा वेगळं राजकारण होतं. त्या काळात माणूस पाहिला जात होता, पैसा पाहिला जात नव्हता. आणि आज पैसा पाहिला जातो ना माणूस पाहिला जात नाही. आर एम वाणी साहेबाची नेहमी भूमिका गोर गरिबाला कसा न्याय मिळेल आणि तळागाळातला माणूस कसं वरती येईल आणि तो कसा काय राजकारणात येईल, हीच भूमिका घेऊन त्यांनी राजकारण केलं आणि ते ही भूमिका आम्हाला त्यांची आवडली म्हणून आम्ही त्यांच्याबरोबर स सदैव राहिलो. म्हणून त्यावेळेस तुम्हाला खोटं वाटत असेल, आजचे मुलं हसतील, साबेरभाई जेव्हा निवडून आले, अपक्ष आले ते, पण साडेतीनशे रुपयाला निवडून आले. आमच्या वार्डात दिलीप सिंग राजपूत साडेसातशे रुपयाला निवडून आले, म्हणजे हजार रुपयाच्या आत निवडून येत होते. काय नाही, फक्त त्यांचं नाव पाहिजे, त्याचं काम पाहिजे, तो काम करेल का काय. आणि वाणी साहेबांची थेरी कशी होती, पहिले वार्डा वार्डात जाऊन लोकांना विचारून घ्यायचे की बाई तुमच्या वार्डातून कोणाला उमेदवारी दिली पाहिजे, कोण सक्षम आहे, तुमचे कोण काम करतो, कोण तुम्हाला काम येतो अडीअडचणीला, किंवा सरकारी योजनाचा लाभ कुठपर्यंत तुमच्यापर्यंत पोहोचवणारा व्यक्ती कोण, तर अशा व्यक्तीचं नाव तुम्ही सुचवा, तिकीट द्यायचं काम मी करतो. त्याचे पैसे पाहिले जात नव्हते, काही पाहिले जात नव्हते. आज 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 असं आहे की तुमचं काम नाही, तुम तुम्ही सुशिक्षित आहे का नाही हेही विचारणार नाही, फक्त तुमच्या तुम्ही पैसे किती खर्चू शकता आणि तुमच्या अकाउंटला किती पैसे हेच तत्व लावून आज तिकीट वाटप होतो. म्हणून मा- माझ्यासारख्याची भावना कशी झालेली, आता एज्युकेशन हा इंडस्ट्री झाली, एज्युकेशन इंडस्ट्री झाली, व्या म्हणजे मोठ्या लोकांच्या ताब्यात गेली, म्हणून शिक्षणाचा हा शिक्षणाचं बाजारीकरण झालं. आणि तसाच बाजारीकरण राजकारणाचं आज झालेलं आहे. राजकारण आता राजकारण राहिलं नाही, राजकीय इंडस्ट्री झालेली आहे. जो जास्ती पैसे खर्चल तोच निवडून येईल. लिहून घ्या, आजही लिहून घ्या, या देशामध्ये जेव्हापर्यंत हे पैसेवाल्यांचं राजकारण चालेल तेव्हापर्यंत पैसेवालेच निवडून येतील. काही गणित काही लावायचं नाही, काहीच नाही, फक्त तो पैसेवाला आहे आणि तोच निवडून येणार आहे. तो निवडणुकीला उभा राहणार आहे. त्याला एक प्रश्न विचारा की नगरसेवक झाल्यानंतर तुम्ही काय करणार आहे? लोकांनी विचारलं पाहिजे, कारण आपण मत देऊ राहिलो. तुम्ही नगरसेवक झाल्यानंतर तुम्ही काय करणार आहे? त्यांना प्रश्न विचारा, तुम्ही काय काय करणार आहे, काय काय नगरसेवकाचं काम काय? तो सांगाल लाईट लावायचा, गटरी साफ करायची, स्वच्छता ठेवायची, पाण्याचं पाहायचं, याच्या पलीकडे त्याला कुठलंच ज्ञान नाही. शालेंना सांगतो मी, सरकारची निघणारी प्रत्येक योजना लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम हा नगरसेवकाचा असतो. आज बरेचसे लोकांना घरकुल भेटतात, नाही भेटलं तर कस काय भेटत नाही? याला घरकुल भेटलंच पाहिजे, हा याचा राईट आहे. म्हणून भांडणारा नगरसेवक तुम्हाला कुठे भेटणार आहे? त्याला विचारा. आणखीन श्रावणबाळ तुमच्या गल्लीत पासष्ट वर्षाचे वयोवृद्ध असतील, त्यांच्या घरी जा, त्यांची फायली तयार करा. त्यांना कळत नाही, काहीच कळत नाही. इकडे आल्यावर त्यांना त्यांची लूट होते, लोक पैसे घेतात त्यांच्याकडून. अरे ते काम तुम्ही करा, तो आशीर्वाद मिळेल तुम्हाला, आशीर्वाद तुम्हाला आयुष्यभर काम येणार आहे. तुम्हाला कुठे अडचण आली, तुम्ही मरणार असेल तर वाचून जाशाल त्या दुवामुळे.
पुन्हा एकीकडे असं पण बोललं जातं का पैसे दिल्याशिवाय लोकही मतदान करत नाही, पैसे दिले तरच त्या पक्षाला मतदान, तोच निवडून येतो.
आता ते गल्ली ते दिल्लीत तेच चालू आहे, गल्ली ते दिल्लीत तेच चालू आहे. पहिले पैसे वाटून द्यायचे. आता माझ्यासारख्याला तर असं वाटतं येणाऱ्या भविष्यामध्ये काही काही दुकानात पाट्या लागतील, आमच्याकडे मतदार खरेदी केंद्र, खरेदी विक्री केंद्र, आमच्याकडे मतदार विकत मिळेल, रेट ठरवलेले असतील. काही दिवसांनी असे लोकशाहीचा इतकी हत्या कधी आयुष्यात पाहिली नाही ना. असं रोज राज-, राजकारण, अशी लोकशाही मग मला तर क्यू येते ते. पण नगराध्यक्ष कोणी असो, आमदार कोणी असो, त्यांनी काम केलं पाहिजे, करतात. आता रामकिशन बाबा झाले, त्यांनी त्यांच्या पर्यायाने काम केलं. कैलास साहेबांनी काही काम केलं नाही असं नाही, त्यांनी त्यांच्या पर्यायाने काम केलं. वाणी साहेबांनी काहीच केलं नाही असं नाही, त्यांनी त्यांच्या पर्यायाने काम केलं. भाऊसाहेब ताते, जो तो आपल्या प-, पर्यायाने काम करत राहतो. पण कधी कधी नशीब साथ देत नाही. आता आज नशीब साथ दिला या तालुक्यात समजा, असं म्हणा, नशीब साथ दिला, आले आपल्या झाले काम. हे लोक न असे काही हुशार नव्हते असं नाही ना, हे लोकही होते, पण यांचे लक चालले नाही. आता मुंबई आहे, मुंबईमध्ये प्रत्येक ठिकाणी शाखा आहे, शिवसेनेची शाखा असेल, प्रत्येक कार्य पक्षाचे कार्य कार्यालय असतील, ते लोक त्या त्या भागाचं काम करत राहतात.
ऑफिस उघडून, शाखा उघडून लोकांची समस्या सोडवतात, म्हणून लोक त्यांच्या मागे आहे. आता तुम्ही जर यांना विनंती आहे नगरसेवकांना, आजपर्यंत जर झालं नसेल तर तुम्हाला इतका इतका खर्च करून जर निवडून यायचंच आहे ना, तर एक ऑफिस तुमच्या वार्डात टाका. प्रत्येकाने आपलं ऑफिस उघडलं पाहिजे. हे निवडून आल्यावर ऑफिस आणि फिफिस काहीच नाही राहत, यांचं काही ठिकाणं राहत नाही. म्हणजे एकच एकच व्यक्तीवर लोड येतं, मग तिथेच जातात सगळे, कोणी असो, मग ते डॉक्टर दिनेश भाऊ असो, आमदार असो, साबीर भाई असो, यांच्यावर लोड येतो. मग तुम्ही लोड डिवाइड जर करून घेतला तर माझ्यासारख्याला असं वाटतं की लोकांची समस्या सुटेल आणि तुम्हाला तुमच्या वार्डात किती किती सम-, किती योजनाचा लाभ तुम्ही पोचू शकतात. सरकारची जी योजना असली त्याला तुमच्या दारापर्यंत पोहोचवण्याचं काम नगरसेवकाचं आहे. सरकार काय करणार आहे? मग ते लाडकी बहिणीमध्ये काय प्रॉब्लेम येतात ते सॉल्व्ह करा, घरकुलमध्ये काय प्रॉब्लेम येतात ते सॉल्व्ह करा.
आता दिनेश भाऊ पण एकीकडे दावा करतात की शहराचा विकास हा महायुतीने केलेला आहे आणि स- बोरणारे सर पण दावा करतात की मी तीनशे कोटीची कामे शहरात आणलेली. मग आता हे दोन्ही एकमेकासमोर उभे राहिलेले आहेत. मग नेमकी आता हे ए- एकाही महायुतीतले घटक पक्ष एकमेकाविरुद्ध उभं राहिले, मग तुम्हाला काय वाटतं एक नागरिक म्हणून या दोन्ही पक्षाकडे तुम्हाला काय अपेक्षा वाटते?
मी मी काय म्हणतो तुम्हाला, मी पहिलेच सांगितलं, सगळे हेच म्हणणार आहे की मी काम करेल. जे आपण जे पाहिलेलं आहे, आपण जे पाहू राहिलो, मला समजा समजा मी स्पष्ट बोल राहिलो बरं का, मला कोणाशी काही वैर नाही आहे आणि कोणी माझ्याशी दुश्मनी ठेवू नका मेहरबानी करून. समजा याच्या पहिल्या निवडणुकीत आमदार साहेब आणि मिळून निवडणूक केली, कोण, दिनेश भाऊ, एकोणीसला, बरोबर आहे, एकोणीसला मिळून निवडणूक केली, दिनेश भाऊने त्यांचं काम केलं, निवडून आले. आता पंचवीस त्यांना चोवीसला असं वाटलं असेल का मी लढलं पाहिजे, लढले ते. आणि ते त्याच्यामुळे काय आम्हाला तर आनंद झाला, लढले तर लोकशाही जिवंत राहिली. आम्हाला असं वाटतं की लोकशाही संपली नाही पाहिजे, विरोधकही स्ट्रॉंगच पाहिजे. विरोधक जर ढिल्ला असला तर लोकशाही मरणार आहे, आणि लोकशाही मरली मेली तर तुम्हाला आम्हाला कवडीची किंमत राहणार नाही.
तुम्ही चाळीस वर्ष आमदार साहेबासोबत काम केलं, आमदार वाणी वाणी साहेबासोबत, मग असं काय घडलं की तुम्ही या राजकारणावर अलिप्त झाला राजकारणापासून?
नाही, अलिप्त वगैरे मी झालो नाही, मी पाहू राहिलो काय काय काही मोठ्या लोकांनी म्हटले तुका म्हणे उगी राहावे, जे जे हवे ते ते पाहावे. पहिले पाहून घ्यावं आपण काय कसं काय चाललंय काय. आता कोणी असं म्हणू शकत नाही यांनी काम केलं नाही, दिनेश भाऊने भरपूर काम केलेलं आहे, त्यांना आपण नाव कधी आयुष्यात या शहराचं कोणताही माणूस नाव ठेवू शकत नाही तुम्हाला.
तुम्ही काम केले, तुम्ही आणले, तुम्हाला तुम्ही हुशार आहे, तुम तुमचे वरती चलती आहे, तुमचं ऐकतात, त्याचा फायदा आमच्या तालुक्याला होतो, याचा आनंद आहे आम्हाला. आणि तुम्ही आप भविष्यातही असेच उपकरण वैजापुरात आणा. आमदार साहेबांचंही काम चांगलं आहे, मी कुठे नाही म्हणून राहिलो, त्यांचंही काम चांगलं आहे ते त्यांच्या ठिकाणी, पण गावाच्या हद्दीत मला असं वाटतं की दिनेश भाऊनही काम केलेलं, त्याला आपण नाव ठेवू शकत नाही. कारण तुम्हाला आता एक आणखीन एक सांगतो, या सारंगी नारंगीमध्ये जर पाणी दिसत असेल दिसत असेल आता कोणी, आता सरांनी त्याला निधी आणला आमदार साहेबांनी, त्याच्यात कंटिन्यू पाणी आहे, परंतु सुरुवात जी केली हे लोक तरुण होते तेव्हा, कोण डॉक्टर दिनेश परदेशी, बाळूशेठ संचेती, शाबेर भाई, आम्ही सगळे तरुण होतो. पंधरा ऑगस्टला आम्ही तिथला गेट तोडून टाकला अंदरसूलचा, त्या चारीचं पुढचं पाणी येत नव्हतं, यांनी सगळ्यांनी गेट तोडून टाकले आणि पंधरा दिवस त्या चारीवर जेवण केलं आम्ही सगळे. पा, पाणी या शहरात त्या चारीतून पाणी यायला पाहिजे, त्या त्या चारीवर मी पण आहे, पंधरा दिवस आम्ही तिथं राहिलो. हे पण गोष्टी आहे ना, आम्ही केलो ना. वाणी साहेबाचं कसं होतं माहिती का, वाणी साहेब एक इंडस्ट्री आहे, विद्यापीठ आहे, विद्यापीठ इंडस्ट्री नाही सॉरी, वाणी साहेब म्हणजे की विद्यापीठ होता. हे सारे स्टुडंट त्याच्यातून निघालेले पूर्ण. या शहरातला कोणताही मोठा माणूस असो, कोणताही राजकीय पुढारी असो, सगळे त्या विद्यापीठातून तयार होऊन आलेले आहे. वाणी साहेबाच्या शिकवणीनुसार जो पुढे चालल तो आयुष्यभर सक्सेस राहील. तुम्हाला जर असं वाटत, आज आजचं काय झालं माहिती आहे का, पहिले आम्ही जेव्हा राजकारण करत होतो तेव्हा कैलास पाट कैलास आबाची माणसं कैलास आबाची, त्यांना लेवल होतं शिक्का असा, ते कुठे जायचे नाही. बाबाचे माणसं बाबाचेच होते, ते कुठे कोणा कोणीकडेच जात नव्हते. आम्हाला शिक्का वाणी साहेबाचा वाणी साहेबाचा माणूसही कुठे जात नव्हता. पण आता काय झालं, कोणी दुपारी इकडे संध्याकाळी तिकडे, हे लोक लोक पाहू राहिले. आणि पुढाऱ्यांनी सुद्धा आपापले कार्यकर्ते सांभाळावे, पुढाऱ्यांनी आपापले कार्यकर्ते सांभाळावे, त्याला मान द्यावा द्या. तुम्ही पडले जरी आणि आले जरी तरी तुम्ही तुमचे कार्यकर्ते सांभाळलेच पाहिजे. वाणी साहेब फक्त निवडणुका करत होते, त्यांना माहित होतं आम्ही हरणार आहे. वाणी साहेबाला हे माहित होतं कारखान्याची निवडणुका लागले आपल्याला लढायचं ते, कारण आपल्याला लोकशाही जीवन ठेवायची, आपल्याला निवडणुका कोणाचे मक्तेदारी आहे का बिनविरोध त्यांना असं होणार नाही. मर्चंट बँकेच्या निवडणुका लागल्या, वाणी साहेबांनी निवडणुका लढले, होऊ द्या ना, हार पराजय जीत हार हे चालू राहणार आहे, लोकशाहीचा एक अंग आहे. आणि कोणी समोर, आणि आणखीन एक माझ्यासारख्याची अशी भावना आहे की समोर जर कोणी काम करत असेल तर तो तुमचा दुश्मन नाही. तो आता संघाचे माझे मित्र आहे, आर एस एसचे माझे लय मित्र आहे, विचारून घ्या, आमचे त्यांचे वैचारिक मतभेद आहे, पण वैयक्तिक मतभेद आधी अजिबात नाही. त्यांना त्यांचं मी तितकंच आदर करतो आणि केलंच पाहिजे. लोकशाही आहे, लोकशाहीला प्रत्येकामध्ये आपल्या आपल्या विचाराने राहायचा अधिकार आहे. सगळ्यांनी तसं लोकशाही वाचली पाहिजे. मला फक्त लोकशाही वाचली पाहिजे अशी. आणि पैशाचा तर खेळ झालाच नाही पाहिजे. आज मला नाही वाटतं येत्या पन्नास शंभर वर्षामध्ये कोणी गरीब निवडून येणार आहे. विचार विचार नाही नाही सोडूनच द्या, विचारच सोडून द्या.
म्हणजे गरिबाचं राजकारण राहिलं.
मग ते तुम्हाला तिथून आरक्षण ठेवा लागेल गरीबाला वरतून, तेव्हा गरीब निवडून येईल. आता सरकारने काय केलं पाहिजे, एक पाच दहा टक्के आरक्षण गरिबासाठी ठेवलं पाहिजे की या मतदारसंघात गरीबच उभं राहील तर गरीब माणूस येऊ शकतो. मी हे फार प्लॅनिंगने संपवतात राजकारण. आमच्या विद्यार्थी जीवनामध्ये आमच्या आता कॉलेजचे निवडणुका बंद झाले विद्यापीठाचे, तिथून नेतृत्व तयार व्हायचं, नेतृत्व तिथून तयार व्हायचं. आमच्यासारखे शिकणारे कोणी हा जातीचा असेल त्या जातीचा असेल, पण तिथून नेतृत्व तयार होत होता. आता ते निवडणुका बंद झाल्यामुळे काय झाली, यांची घरंदाज झाली. या आता भाऊ आमदार, तो भाऊ नगराध्यक्ष, भाऊ मंत्री, तर हे सारं नाते गोतेतच राज. वाणी साहेबांनी राजकारणामध्ये कधी नातं गोतं केलेलं नाही. तुम्हाला सांगतो, कार्यकर्ताच त्याचा नातेवाईक होता आणि ती भावना आता जिवंत राहिली पाहिजे माझ्यासारखेला वाटतं. हे घरचं राजकारण म्हणजे नवीन लोक तयारच नाही होणार आहे.
आत्ताच म्हणजे कालचीच गोष्ट आहे, वाणी साहेबाचं कुटुंब भाजपकडे जाणार अशी चर्चा सुरू झालेली आहे. त्यांनी मुख्यमंत्र्यांची पण भेट घेतली, दिनेश भाऊची पण भेट घेतली आणि त्यांनी भाजपकडून सुद्धा फॉर्म भरलेला आहे. आता एबी फॉर्म ही माहिती अपडेट होईलच, परंतु तुम्हाला काय वाटतं, वाणी साहेबांनी इतकी वर्ष शिवसेनेत काम केलं, त्यांचे मुलंही त्याच्यानंतर ज्या उद्धव बाळासाहेब ठाकरे सोबतच राहिली, परंतु आता नगर परिषदेच्या निवडणुकीच्या तोंडावरती भाजपकडे जात आहेत.
आता राजकारणामध्ये काय हे राजकीय भूमिका आहे. आता राजकारणामध्ये जर तुम्हाला कोणी संपवायला निघाला तर कोणाचा तरी सहारा तुम्हाला घ्यावा लागेल. समजा मी आहे, मला राजकारणातून हद्दपार करून टाकायचं, पूर्ण नामनिशान मिटलं पाहिजे, तर त्याच्यासाठी ते कोणाचा तरी आधार घ्यावा लागतो, म्हणून त्यांनी घेतला असेल. आर एम वाणीच्या परिवारासाठी माझं कधी पण मी मी कधी पण आर एम वाणी, आर एम वाणीचा परिवार हे माझ्या मी आयुष्यात यांच्याशिवाय आर एम वाणीशिवाय कोणाला मानलेलं नाही. आता मला हे कीव येते, हे राजकारण बरोबर नाही, हे असं राजकारण नाही व्हायला.
आता काय अपेक्षा आहे तुम्हाला की येणाऱ्या ह्या निवडणुकीमध्ये कुठल्या मुद्द्यावर ह्या गोष्टी लढल्या गेल्या पाहिजेत, कुठला मुद्दा प्रामुख्याने राहिला पाहिजे, काय वाटतं?
प्रामुख्याने विकासाचे मुद्दे तर आहेत, मगर विकास झाला पाहिजे, पण विकासामधून विकास पैदा नाही झाला पाहिजे.
समजले का तुम्ही? आजकालचा विकास असा आहे की त्या विकासातून विकास पैदा होतो, विकास पैदा होईल म्हणून विकास करता येईल. आता समजून घ्या शॉर्टकट मध्ये. त्याच्यात कर्तृत्व आहे. घराणेशाहीला ज्या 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 माणसामध्ये कर्तृत्व आहे तो पुढे जाणारच आहे. तो त्याला घराणेशाहीचा आपण लेबल लावणंच पण चुकीचं आहे. तुम्हाला सांगतो मी. जर एखाद्या घराण्यात चांगला नेतृत्व पैदा झाला आणि त्याचा मुलगाही चांगली सेवा करत असेल, राजकारण जर चांगलं करत असेल, आपला काही त्याला विरोध, याला घराणेशाही नाही म्हणतात. हा, त्याच्यात जर गट्स नाहीये आणि मार जोड के उसको बनाने का है तो फिर बात गलत.
तुम्ही आता या सर्व राजकारणापासून अलिप्त काय पण नेमकी त्याचं नेमकी काय कारण आहे?
नाही नाही
तुम्हाला तुम्ही नेमकी का कशाची प्रतीक्षा करताय? एकेकाळी तुम्ही स्टेज गाजवलेले आहेत, मोठमोठ्या भाषणांनी तुम्ही आपल्या पूर्ण आमदार साहेबांच्या स्टेजवरती तुम्ही मोठी मोठी भाषणे केली. आता तो सलीम वैजापुरींचा आवाज कुठं हरपलाय?
नाही, आवाज हरपलं कसं आहे, मला जर जर पोटातून बोलायची सवय, मी आतड्यातून बेंबीतून बो बोलत असतो, खरं बोलतो. आणि माझा बोललेलं कोणाला वाईट वाट वाटत असेल तर त्याची पर्वा मला काही नाही. तुम्हाला एक सांगतो, मी आयुष्यात एकच सूत्र पाळलेलं आहे. जी राख असते ना, राख, तुम्ही काय म्हणतात मराठीत त्याला? राखच म्हणतात. राख जाळले तर काय बनेल? राखच बनेल. राखला पुन्हा जाळलं तर काय बनेल? राख बन. आणि त्या राखीला जास्तीच जाळलं ती बारूद बनून जाईल. नाही, सध्या तर मी सध्या मी घरी आहे. सध्या मला मी पाहू राहिलो, ज्याचा मला चांगलं दिसेल त्या आम्ही ठरवलेलं आहे. आता आम्ही आजाद आहे, आम्हाला काही टेन्शन नाही ना काही. आम्हाला मी तीस वीस वर्ष पंचवीस वर्ष शिवसेनेचा उपतालुका प्रमुख राहिलेलो आहे. आम्ही शिवसेनेतही काम केलं वाणी साहेबाबरोबर. आम्हाला कधी असं वाटलं नाही की आम्ही हिंदुत्ववादी पक्षात आहे. मग अरे त्यांचं हिंदुत्व ते वेगळं, बिचारे आम्हाला सगळ्यांना घेऊन चालायचे. हिंदू मुस्लिम तर वाद वैजापूर तर चालणारच नाहीये. आम्ही सगळे हिंदू मुसलमान बिलकुल भावाभावाप्रमाणे जीवाभावाप्रमाणे राहतो आणि ही शिकवण आम्हाला आर्यवाणीने दिली.
आर एम वाणी साहेबांच्या विचारावर चालणारे सलीम वैजापुरी आज राजकारणात अलिप्त जरी असले तर ते या राजकारणावर, या सर्व निवडणुकीवर लक्ष ठेवून आहेत. वाणी साहेबांच्या परिवाराने त्यांच्या अस्तित्वासाठी जर ते पक्षांतर करत असतील तरी ते त्याला हरकत नाही असं त्यांनी सांगितलंय. आणि जो विकास कामे करेल त्यांच्या पाठीशी जनतेने उभं राहिलं पाहिजे अशी त्यांची भूमिका आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये ते जो काम करेल किंवा ज्यांना तो योग्य उमेदवार वाटेल वाटेल त्यांच्याशी पाठीशी ते उभे राहणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. संजय पगारे, Vaijapur Times.